न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा जळगाव जिल्ह्यातील बोधवड तालुक्यातील कोल्हाडी ग्रामपंचायत गावांची विकास कामा याचे तब्बल सहा अर्ज पोस्टपालद्वारे पोहोच करून संबंधित कोल्हाडी ग्रामपंचायत कार्यरत ग्रामसेवक संतोष उत्तम करवते यांनी कोणतेही पत्रव्यवहार संबंधित अर्जदार यांना केले नसता गटविकास अधिकारी बोधवड पंचायत समिती यांच्याकडे प्रथम अपील दाखल केली असता माहिती देणे टाळत असून अपिलीत ग्रामसेवक अर्ज मिळाला नसून ढोंग करत आपले कारणामे दाबून तर ठेवत नाहीत ना असा प्रश्न माहिती अधिकार अर्ज दाखल करणारे शून्य पत्रकार तथा सामान्य भारतीय नागरिकाला पडला आरंभपर्व न्यूज करता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे जगाव आज बोदोड तालुक्यामध्ये पंचायत समितीला या ठिकाणी तुमची अपील होती अपील सुनावणी होती त्या ठिकाणी सुनावणीमध्ये काय तुम्हाला त्या ठिकाणी काय आउटपुट भेटला आणि काय प्रतिक्रिया या ग्राम शोक यांची भेटली काय माहिती मिळाली तुम्हाला मी सदानंद बुधाजी मोरे मुख्य संपादक लोक कायदा तथा आर टी आय कार्यकर्ता मुक्काम पोस्ट वडोदा तालुका मलकापूर जिल्हा बुलढाणा येथील असून मी दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी पोस्टाद्वारे सहा माहिती अधिकाऱ्यांवे सहा अर्ज ग्रामपंचायत कोलाडी येथे पाठवले पण जनमाहिती अधिकारी संतोष उत्तम करवते यांनी सदर अर्जाची माहिती दिली नाही किंवा कुठलाच पत्र व्यवहार केला नाही म्हणून मी प्रथम अपील गट विकास अधिकारी पंचायत समिती बोदोडे यांचे कार्यालयाकडे सादर केले त्यानुसार माझी आज दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी अपील सुनावणी पंचायत समिती बोदोडे येथे घेण्यात आली तेव्हा अपील सुनावणीत सुरू होऊन एक घंट्यानंतर जनमाहिती अधिकारी तथा सचिव ग्रामपंचायत कोलाडी संतोष उत्तम करवते हे आले व त्यांनी सुनावणी कामी रोजनाम्यात मला सदर जोडपत्र अ अर्जच मिळालेले नाहीत असे बेजबाबदारपणे उत्तर दिले प्रथम अपील सुनावणीच्या रोजनाम्यात लिहून दिले मग त्यांना मी अर्ज केल्यावर ओशीचे पत्र दाखविले की मी जे अर्ज आपल्याला पोस्टाने पाठवलेले होते त्याची ओशी माझ्याजवळ आहे मी त्यांना ते दाखवले व त्यांना बोललो की आपण बेजबाबदारपणे सर्विस करता काय तुम्ही फुकट पगार घेता काय असं त्यांना मी विचारलं ग्रामपंचायत कोल्हाडीच्या सेवेमध्ये तुम्ही फुकट पगार घेता काय डोळे ला लावून काम करतात काय मी त्यांना पत्राची ओशीवरचे नाव सुरेश देशमुख असे वाचून दाखवले आणि सांगितले की अशा बेजबाबदारपणामुळे तुम्ही कोलाडी गावाकडे दुर्लक्ष करता काय तरी सदर जनमाहिती अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी कारण याच्यावरून असे दिसून येते की यांना माहिती अधिकाराचे गांभीर्य नाही आणि अनेक माहिती अधिकार कार्यकर्ते यांना असेच उत्तर करवते यांनी दिलेले आहे आतापर्यंत दिलेले आहे म्हणून कोलाडी गावात जबरदस्त भ्रष्टाचार चालू आहे तरी या संतोष करवते यांच्याकडे सर्वांचं असू द्यावं या नु, नुसार मला असं की जागरूक नागरिकांनी या गोष्टीची दखल घेण्यात यावी नमस्कार पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा